नमस्कार, शुभ सकाळ. आशा करते तुम्ही सर्वजण स्वस्थ आणि मस्त असाल. तर दिवसाची सुंदर अशी सुरुवात सूर्यदेवाच्या नमस्काराने झाली. सूर्यदेव आज खूपच छान दिसत होते. त्यांना पाहिलं, त्यांचा नमस्कार घेतला आणि घरातील कामांना सुरुवात केली. आई नेहमी म्हणायची, घरातील पारवसा केर आधी घराबाहेर काढून टाकावा. आणि शेवटी मुली हे सर्व आईकडूनच बघून बघून शिकतात. त्या पद्धतीने या सर्व गोष्टी मीही माझ्या आईकडूनच शिकलेले आहे. घरातील सगळं स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर घेतलं बाथरूम स्वच्छ करायला. बाथरूम पण तसं पाहायला गेलं तर दर दोन दिवसांनी मी धुवत असते, कारण त्याची स्वच्छता केली तरच आपल्याला तिथे आंघोळ करतानाही छान वाटेल. कारण घरातील प्रत्येक कोपरा हा नीट करणे ही आपली जबाबदारी असते आणि त्याची जितकी काळजी घेऊ तितकं ते मस्तसुद्धा राहील. टॉयलेट बाथरूम स्वच्छ करून झाल्यानंतर घेतलं बेडरूम आवरायला. बेडरूममधील जे बेडशीट असतं ते मी दर पंधरा दिवसाला धुवत असते, पण आता बाळ लहान असल्यामुळे ही गोष्ट आठवड्याला करावी लागते. तर आठवड्याला या पद्धतीने बेडशीट सुरुवातीला काढून टाकायचं, नवीन बेडशीट घालायचं, जेणेकरून मनाला पण छान वाटतं आणि बेडरूमला पण आपल्यामध्ये काहीतरी नवीन चेंज झाला हे पाहून त्याला पण आनंद होईल. आता तुम्ही म्हणाल घराला कसा आनंद होऊ शकतो, तर असं नसतं. वास्तू नेहमी तथास्तू असते. आपण जितकं पॉझिटिव्हली बोलू आणि जितकं पॉझिटिव्हली घराला स्वच्छ ठेवू तितकं घर आपल्याला छान छान आशीर्वाद देत असतं. बेडरूमनंतर आवरायला घेते किचन. आदल्या रात्रीची धुतलेली भांडी या पद्धतीनं त्याच्या त्याच्या जागी गेली की त्यांनाही छान वाटतं की मालकीनबाईने आपल्याला आपल्या जागी विराजमान केलेलं आहे.
त्यानंतर वेळ येते स्वतःला स्वच्छ करण्याची. तसं पाहायला गेलं तर रोज मी आंघोळीच्या आधी किचनमध्ये जात नाही, पण रविवारच्या दिवशी कामे थोडी निवांत असतात, त्यामुळे एखादे दिवस हे चालतं. माझी आंघोळ झाली, त्यानंतर ओवीची पण आंघोळ आवरून घेतली आणि तिला रेडी केलं. त्यानंतर थोडं स्वतःला पण चांगलं वाटावं यासाठी स्किन केअर करून घेतलं. खरं तर देवपूजा लवकरच होते, पण शनिवार आणि रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे आमच्या दिनचर्येची गाडी दोन तास तरी उशिरा धावते. जसा वेळ असेल तशी देवपूजा असते. कधी पंचामृताने तर कधी दुधाने तर कधी फक्त पाण्याने. आणि हो, कामाची फारच घाई असेल तर फुलं बदलून दिवाबत्ती करते. देवपूजा झाली की वेळ असते उंबरठा पूजनची. हळदीचं लेपन रोज करत नाही, पण आठवड्यातील गुरुवारी नक्कीच करते. त्याचसोबत अमावास्या पौर्णिमालाही लेपन करते, पण रांगोळी मात्र न चुकता रोज काढते. तर अशी होती आजची रांगोळी काहीशी. माझ्या घरात जे कोणी येईल त्याला माझ्या घरात नेहमी यावंसं वाटावं यासाठी माझं दार पण स्वच्छ असलं पाहिजे असं मला वाटतं. घरातील राहिलेली कामे सुरू करण्यापूर्वी निवांत बसून चहा घेते, ज्यामुळे मला राहिलेली कामे करण्यासाठी एनर्जी भेटते आणि पुढच्या दोन तीन तासासाठी भूक पण लागत नाही. चहा घेणं ही चुकीची सवय आहे असं काही जणांना वाटतं, पण काय करू, मैं और मेरी चाय एक दूजे के सिवाय नहीं रह सकते. या पद्धतीने फॅमिलीसोबत तेवढेच काही क्षण पण आनंदात घालवता येतात. आता ह्या धावपळीच्या जगात एकमेकाला वेळ देण्यासाठी कोणाकडेच वेळ नसतो. या पद्धतीने दोन घोट चहा घेतले तर आनंदात काही क्षणही जातात आणि ह्याच आठवणीसुद्धा लक्षात राहतात. चहा घेतल्यानंतर निवांत पाच दहा मिनटं तिथेच तशी बसून राहते. त्यानंतर वेळ येते एनर्जीने फुल कामाला लागण्याची. सगळ्यात आधी कपडे धुवून घेते. आता मशीन नसलं किंवा मशीन असलं तरी कपडे मशीनमधून काढून वाळत तर घालावे लागतात आणि मशीन नसेल तर हाताने धुवून ती वाळत घालावी लागतात. काम हे दोन्ही सिच्युएशनमध्ये असतं. कपडे छान अशी उन्हाला वाळत घातली आणि बाकीच्या कामाला लागले.
कपड्यानंतर वेळ असते ती म्हणजे उरलेली चहा पाण्याची भांडी घासण्याची. थोड्या थोडे पडलेली भांडी हळूहळू घासत राहिलं तर ते एकदम लोड पडत नाही आणि कामाचाही कंटाळा येत नाही. आणि कामात कसला आलाय कंटाळा, आपलं घर आपण स्वच्छ ठेवणं ही जबाबदारीच आहे आपली. जितकं घराला वेळ देऊ, जितकं स्वच्छ ठेवू तितकी लक्ष्मी घरामध्ये वास करेल. सगळं काम आवरल्यानंतर वेळ असते जेवणाच्या तयारीची. या पद्धतीने कधीकधी रविवारच्या सुट्टीच्या दिवशी माझे मिस्टर आणि माझी मुलगी मला कामात मदत करतात. तसं पाहायला गेलं तर कोणत्या जन्मीचं पुण्य आहे काय माहीत नाही, पण नवरा खूप देवगुणाचा भेटलेला आहे. कामामध्ये सतत मदत करत असतो, त्यामुळे कामे थोडीफार हलकी होतात. आता हे माझं झालं, पण प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत हे असेल असं नाहीच ना. जेवणामध्ये आज होती मेथीची भाजी. मेथीची भाजी बनवण्याची प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते, पण आमच्याकडे या पद्धतीने मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक वाटून ते मस्त तेलामध्ये फ्राय करायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि चिरलेली मेथीची भाजी घालायची. आता काही जण अख्खीच मेथीची भाजी टाकतात, पण आम्हाला चिरलेलीच खूप छान वाटते आणि फक्त त्यामध्ये सिंपल असा शेंगदाण्याचा कूट घालतात. काही वेळेला डाळ घालून पण करते आणि काही वेळेला थोडंसं तांदळाचे चार पाच दाणे पण टाकतात. पण माझ्या मिस्टरांना अशी प्लेनच भाजी खूप आवडते, कारण त्यांचं म्हणणं आहे भाजी भाजीसारखीच खायली पाहिजे, त्यामध्ये भरपूर गोष्टी घालून भाजीची ओरिजिनल टेस्ट जाते. आणि त्यांचं पण बरोबरच आहे म्हणा. आत्ता सगळ्या गोष्टीवर केमिकल मारून, टॉनिक मारून भाजी उगवली जाते आणि आहे ती पण चव घालवली आपण तर भाजीमध्ये खाण्यासारखं काय राहणार. भाजीसोबतच होतं गोडी डाळ. माझ्या सासरी याला गोडी डाळ म्हणतात आणि बरीच लोकं याला वरण म्हणून ओळखतात. नाव जसं वेगळं आहे तसं बनवण्याची प्रत्येक ठिकाणची वेगळी वेगळी पद्धत आहे. त्यानंतर घेतल्या चपात्या बनवायला. चपाती मी या पद्धतीने त्रिकोणी घडीचीच बनवते, कारण ती दीर्घकाळ ठेवली तरी ती अगदी मऊ राहते. आता चपाती पण बनवण्याचे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. कोणाला कणिक मऊ आवडते, कोणाला एकदम घट्ट आवडते, तर कोणाला मीडियम आवडते.
प्रत्येकाची प्रत्येक गोष्ट बनवण्याची वेगळी वेगळी पद्धत असते. आता आपण कोणाला जज तर नाही करू शकत, त्याने असं बनवलं, तिने असं खाल्लं. ज्याची त्याची वेगळी वेगळी पद्धत असूच शकते. तर ही होती माझी सकाळी सात वाजल्यापासून दोनपर्यंतची दिनचर्या. तर आता यात तुम्हाला एकदा तरी वाटलं का की मी घरी बसून काय करते? तर आजकाल बऱ्याच स्त्रियांना संध्याकाळी नवरा कामावरून घरी आल्यानंतर हे ऐकायला मिळतं, दिवसभर तर घरीच होतीस, घरी बसून काय केलंस? तर खरंच मैत्रिणींनो, असं आहे का? त्याचं कसं आहे ना, जोपर्यंत घरातली कामे सुरू असतात तोवर ती कोणालाच दिसत नाही. पण जेव्हा आपण ही कामं करायची बंद करतो आणि स्वतः हाताने एक कप चहा बनवून पिण्याची वेळ येते, तेव्हा सगळ्यांना समजतं की खरंच घरात किती काम असतं ते. चला, व्हिडिओ इथे सेंड करते. बाय.